स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत व्यंकटराव हायस्कूलमध्ये एनडीआरएफ टीमचं आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक पार पडलं. इचलकरंजी शहरातल्या व्यंकटराव हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये संस्कार शिबिर अंतर्गत एनडीआरएफ टीम सीच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन आणि स्वसंरक्षण यावरील प्रात्यक्षिकं तसंच प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अध्यापिका सौ ए. एम. कांबळे यांच्या स्वागत प्रास्ताविकानं झाली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. रक्षाबंधनानिमित्त विद्यार्थिनींनी एनडीआरएफ जवानांना राखी बांधून स्नेहाचा आविष्कार केला. पाहुण्यांचा परिचय डी. ए. चौगले यांनी करून दिला. यावेळी कार्यक्रमात शाळेचे माजी विद्यार्थी दिग्विजय पवार यांनी जवानांचं कार्य, त्याग आणि देशासाठीची सेवा यावर मार्मिक विचार मांडले. त्यांनी विद्यार्थ्यांना देशसेवेची प्रेरणा देणारं मनोगत व्यक्त केलं. दरम्यान एनडीआरएफ टीमचे निरीक्षक महेंद्रसिंग पोनी यांनी टीमचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आणि गोवा राज्यांसाठी असल्याचं सांगितलं. मेजर संदीप पवार आणि मेजर सचिन बिडवे यांनी आपत्ती काळात तातडीनं करायच्या प्राथमिक उपाययोजना, बचाव कार्य आणि स्वसंरक्षणाची विविध प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी केलेल्या कृतीचं प्रात्यक्षिक काही विद्यार्थ्यांकडून करवून घेतलं. या शिबिरात विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेत अनुभव घेण्याची संधी मिळवली. जवानांनी दाखवलेली प्रात्यक्षिकं आणि मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या मनात आपत्ती व्यवस्थापनाविषयी जागृती निर्माण करणारी ठरली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ ए. डी. दाभोळे यांनी तर आभार प्रदर्शन जी. एम. बरगाले यांनी केलं. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि एनडीआरएफ टीमचे जवान मोठ्या संख्येनं उपस्थित होते.